नमस्ते, आता आहे Richie Rich ice cream ice cream and snacks या ठिकाणी, बालाजी नगर नाही तर अ, भारती विद्यापीठ बॅकसाईडला आहे मी. तर छानसं आता आम्ही कॉफी मागवलेली आहे, तर बघूया. आमचे भाचे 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 ही कॉफी कुठं आहे? हॉट कुठं आहे? अशा प्रकारे हॉट कॉफी आता घेणार आहे. आणि इकडे काय? हां, कोल्ड क्रश आणि हॉट क्रश कॉफी. तर खूप छान आहे मित्रांनो, खूप गर्दी असते ते तुम्ही बघू शकता. तर माझ्या हा खूप परिसर जो आहे तो खूप असा विद्यार्थ्यांनी भरलेला आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणतात. तर अशा पद्धतीनं खूप छानसं असं ही गर्दी या ठिकाणी आहे. तर आता अशा पद्धतीनं आम्ही कॉफी घेतोय. चला, तर मित्रांनो, खूप छान आहे. तर एकदा नक्की व्हिजिट द्या. अं, भारती विद्यापीठच्या बॅकसाईडला या ठिकाणी एस पी स्टेशनरीच्या शेजारी Richie Rich ice cream and snack सेंटरला खूप छान आहे टेस्ट वगैरे. तर धन्यवाद. अं, दिदी आलेली आहे, कोण आहे? हां, तर हे आलेले आहे. तर एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद. असंच भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, thank you so much.